शिवसेना पक्ष आणि चिन्ह पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे. लोकसभेचा निकाल जवळजवळ येत आहे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेना हे नाव आणि पुन्हा चिन्ह मिळण्याची दाट शक्यता आणि त्याचे संकेत वर्तवण्यात आलेले आहेत. नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे एकनाथ शिंदेंना आमदार खासदारांच्या बहुमतावर निवडणूक आयोगाने दिलं होतं. त्यानंतर हा सुप्रीम कोर्टात खटला चालू आहे. त्यावर आता 4 जूनला हा निकाल येत आहे की शिवसेनेच्या म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या की एकनाथ शिंदे यांच्या मागे जनता आहे ते यावरून कळेल व तो निकाल सुप्रीम कोर्टात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे जिंकतील व स्वतःचे आमदार खासदार यांच्या बळावर पुन्हा एकदा गेलेलं पक्ष आणि चिन्ह हे उद्धव ठाकरे मिळवण्यात यशस्वी ठरतील असं दिसतं. त्यामुळे निकालानंतर एकनाथ शिंदे यांचा गट हा नेस्तनाबूत होईल अशी राजकीय पत्रकारांनी शक्यता वर्तवलेली आहे. त्यामुळे लवकरच उद्धव ठाकरे पुन्हा एकदा मातोश्रीवर त्यांचे शिवसैनिक जल्लोष करताना दिसतील यात मात्र शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा पक्ष आणि चिन्ह मिळावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.